आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांची बदली झाली आहे. संदीप भोसले हे कर्जतचे नवे पोलीस निरीक्षकपदी रुजू झाले आहेत. आज कर्जत पोलीस ठाण्याचे नवे पोलीस निरीक्षक म्हणून त्यांनी नुकताच पदभार स्वीकारलाय. मावळते पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या हस्ते त्यांचे औपचारिक स्वागत व चार्ज हँडओव्हर करण्यात आला. संदीप भोसले हे यापूर्वी सिंधुदुर्ग पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत होते. पोलीस खात्यात त्यांनी तब्बल 19 वर्षांहून अधिक सेवा बजावली असून एक तज्ज्ञ, अनुभवी आणि कर्तव्यनिष्ठ अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे. कर्जत तालुक्याच्या सामाजिक आणि राजकीय पार्श्वभूमीची माहिती घेत त्यांनी पुढील कार्यासाठी तयारी सुरू केली आहे. दरम्यान चार्ज हँडओव्हरच्या वेळी पोलीस ठाण्यातील सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. मावळते पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांनी आपल्या 2 वर्षाच्या कार्यकाळात कर्जत तालुक्यातील अनेक आव्हानांना सामोरे जात काम केले आहे. दोन मोठ्या निवडणुका, सत्तांतराची परिस्थिती तसेच अनेक महत्त्वाच्या पोलीस कारवायांमध्ये त्यांनी आपले नेतृत्व सिद्ध केले आहे. निरोपाच्या भाषणात गरड साहेबांनी आपला कर्जतमधील कार्यकाळ हा त्यांच्या 20 वर्षांच्या सेवा काळातील एक खडतर पण शिकवण देणारा काळ असल्याचे बोलून दाखवले. तसेच यावेळी गरड साहेबांना निरोप देताना कर्मचारी वर्ग देखील भावूक झालेला पाहायला मिळाला.